सुप्रसिद्ध सर्जन डॉक्टर गणेश पाटील, MBBS MS, दर रविवारी सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत उमदी येथील मैत्री हॉस्पिटलमध्ये सेवा देणार आहे. प्रमुख सेवा: मूत्राशयाचे विकार, हर्निया, अपेंडिक्स, मुळव्याध, किडनी स्टोन, पित्ताशयाचे पिशवी काढण्याची प्रक्रिया, आतड्यांचे विकार, स्तनाच्या गाठी काढणे, शरीरावरील गाठी काढणे, मधुमेहामुळे जीर्ण जखमांवर उपचार. मैत्री हॉस्पिटल, उमदी. मोबाईल नंबर 9158126472. तरी उमदीकरांनी या सेवेचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे आंतरशालेय क्रीडा महोत्सव 2025-26 बक्षीस वितरण व पत्रकारांचा सत्कार कार्यक्रम उत्साहात. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मॉडेल स्कूल नंबर 1, उमदी, तालुका जत येथे आयोजित आंतरशालेय क्रीडा महोत्सव 2025-26 अंतर्गत घेण्यात आलेल्या विविध क्रीडा स्पर्धांचे बक्षीस वितरण शुक्रवार दिनांक 10 जानेवारी म्हणजे आज रोजी उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. या क्रीडा महोत्सवात कबड्डी, खो खो, धावणे, रिले, लांब उडी, गोळाफेक आदी विविध मैदानी खेळांचा समावेश होता. स्पर्धा दरम्यान विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध खेळ, चुरशीची लढत व उत्कृष्ट कौशल्याचे दर्शन घडवले. विविध वयोगटातील स्पर्धांना विद्यार्थ्यांसह पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. स्पर्धामध्ये यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना सिद्धरामेश्वर बुक स्टॉल उमदीचे प्रोप्रायटर श्री संगप्पा साबणे यांच्या सौजन्याने मेडल व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. याच कार्यक्रमाचे औचित्य साधून पत्रकार दिनानिमित्त उमदी परिसरातील पत्रकारांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यामध्ये श्री राहुल संकपाळ, महादेव कांबळे, सुभाष कोकळे, मलकारी वायचळ, विनोद राठोड यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी ज्येष्ठ श्री मलकारी वायचळ व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री आप्पा भोसले यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून धनश्री बँकेचे मॅनेजर सिद्धराय्या कमते, डॉक्टर राहुल पाटील उपस्थित होते. यावेळी खेळामध्ये विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक तंदुरुस्तीबरोबर संघभावना व आत्मविश्वास वाढीस लागतो, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्री रमेश हुन्नूर, श्री तानाजी मोरे, प्राध्यापक घनश्याम चौगुले, श्री अबू मुल्ला, श्री दत्ता भोसले, महावीर अजमाने, मकसूद मुल्ला, अमसिद्धा शिवपुरे, सचिन सातपुते, रामहरी साळे, जमादार प्रकाश सातपुते, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, पालकवर्ग व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. आंतरशालेय क्रीडा महोत्सवाचे आयोजन शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक वृंद यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पडले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रकाश वनमुखे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुरेश सोनवणे यांनी मानले.